धुळे लोकसभा मतदारसंघ निवडणूक 2024 दुसऱ्या दिवशी दोन उमेदवारांनी दाखल केले पाच नामनिर्देशन पत्र. धुळे, दिनांक 29 एप्रिल 2024. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या दुसऱ्या दिवशी दोन उमेदवारांनी पाच नामनिर्देशन पत्र दाखल केल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी दिली आहे. 02 धुळे लोकसभा मतदारसंघ निवडणूक 2024ची अधिसूचना एप्रिल 26 रोजी प्रसिद्ध झाली असून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या दुसऱ्या दिवशी सुभाष रामराव भामरे, भारतीय जनता पार्टी यांनी चार अर्ज दाखल केले, तर लहानू महादू साबळे, अपक्ष यांनी एक उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच आज रोजी 16 उमेदवारांनी 29 अर्ज खरेदी केल्याचेही जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी श्री गोयल यांनी कळविले आहे.